मंडळी, सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. अशातच महाराष्ट्राची नंबर वन वाहिनी स्टार प्रवाहवरसुद्धा चार नवीन मालिका आणि एक रियालिटी शो प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. त्यामुळे सध्या स्टार प्रवाहावर सध्याच्या घडीला चालत असलेल्या काही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेताना दिसतील. यातील पहिली मालिका आहे आई कुठे काय करते. तर आई कुठे काय करते या मालिकेने लोकप्रियतेचं शिखर गाठलं. या मालिकेतील मध्यवर्ती भूमिका म्हणजेच अरुंधती ही महिलांसाठी आयडल झाली. अभिनेत्री मधुराणी प्रभुळकरने ही भूमिका अत्यंत उत्तमरित्या साकारली होती. तर आई कुठे काय करते ही मालिका आता तब्बल पाच वर्षानंतर प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर या लोकप्रिय मालिकेनंतर स्टार प्रवाहवरील आणखी एक लोकप्रिय मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार तब्बल साडेतीन वर्षाहून अधिक काळ प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारी स्टार प्रवाहवरील लोकप्रिय मालिका लग्नाची बेडी आता लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर अभिनेत्री सायली देवधर आणि संकेत पाठक यांची प्रमुख भूमिका असलेली ही मालिका एकतीस जानेवारी दोन हजार बावीसपासून प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनात एक वेगळं स्थान निर्माण केलं. सुरुवातीला लग्नाची बेडी ही मालिका रात्री प्रसारित होत होती. त्यानंतर प्रसारणाची वेळ दुपारी करण्यात आली. तरीही मालिकेतील नवनवीन ट्विस्टमुळे या मालिकेने प्रेक्षकांना चांगलंच खिळवून ठेवलं. तर आता आई कुठे काय करते या मालिकेनंतर लग्नाची बेडी ही मालिकासुद्धा प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. पण लग्नाची बेडी या मालिकेच्या जागेवरती कोणती नवीन मालिका येणार हे अद्यापही अस्पष्टच आहे. तर लग्नाची बेडी ही लोकप्रिय मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. याविषयी स्टार प्रवाहाचे प्रेक्षक म्हणून तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.